नमस्कार. आज आपण बघू शकतो की महाराष्ट्रामध्ये ज्या परतीच्या पावसाने प्रचंड मोठे हाल विशेषतः मराठवाड्यामध्ये आज शेतकरी व सर्वसामान्यांचे होत आहेत. कारण आज आपण 8 ते 9 दिवसापासून पाहत आहोत की पावसामुळे खूप मोठं नुकसान, कधीही भरून न निघणारं नुकसान, एवढं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान आज मराठवाड्यामध्ये आणि मराठवाड्यासह काही जिल्ह्यांमध्ये आज आपण पाहत आहोत. आणि म्हणून या ठिकाणी गेल्या 8 दिवसापासून आज लाईट नाहीये आणि या ठिकाणी असंख्य असे गंभीर प्रश्न निर्माण झालेले आहेत. जसं की शुद्ध पाणी नाहीये त्या लोकांना, कारण आज लाईट नसल्यामुळं जे काय आपण त्या भागातील लोक जे काय पीठ दळून आणायचे अशा देखील सुविधा संबंधित भागामध्ये, म्हणजे सगळ्याच ठिकाणी नाही पण काही ठिकाणी अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून मी एक छोटासा प्रयत्न या ठिकाणी करत आहोत, कारण आज ही आपली भावंड आहेत आणि आज आपली सगळ्यांची नैतिक जबाबदारी आहे की आज यांच्यासाठी आपण उभं राहणं खूप गरजेचं आहे. आज शेतकरी खूप मोठ्या संकटामध्ये आहे आणि या संकटातून त्याला थोडंसं का होईना एक आपला हातभार लावावा म्हणून आपण सर्वजण एक मदत करणार आहोत. 27 सप्टेंबर पासून 2 ऑक्टोबर पर्यंत आपण या भागातून जी काही मदत मिळेल ती मदत आपण त्या संबंधित ठिकाणी आपण पोहोचवणार आहोत, ज्यामध्ये शेतकऱ्यांसाठी लागणारे जे काय जसं की पीठ असेल, धान्य असेल, तांदूळ असेल, रेग्युलरच्या वापरासाठी ज्या काही लागणाऱ्या वस्तू आहेत त्या आपण त्यांना देणार आहोत. त्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी जे काही शालेय साहित्य आहे ते देखील आपण या मदतीच्या स्वरूपात त्यांना देऊ शकतो. माझी आपणा सर्वांना नम्र विनंती आहे की आपणास जेवढं शक्य आहे तेवढं आपण या आपल्या भावंडांसाठी देण्याचा प्रयत्न करू आणि आपण अशा संकटाच्या ठिकाणी या संकटाच्या वेळी आपण त्यांच्यासोबत उभं राहणं ही आपली एक जबाबदारी आहे. आणि म्हणून आपण 27 तारखेपासून 2 ऑक्टोबरपर्यंत या ठिकाणी मदत गोळा करणार आहोत आणि ही मदत झालेली गोळा आपण त्या संबंधित भागामध्ये घेऊन जाणार आहोत. तरी माझी आपणा सर्वांना हात जोडून नम्र विनंती आहे की आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं आपण या ठिकाणी मदत देण्यासाठी पुढे याल अशी आशा बाळगतो. धन्यवाद.
5 एकर होती तेवढी गेली.
पाण्यात गेलं सगळं. काय लावलं होतं शेतात?
पण हा, कापूसच आता सगळं काही नव्हतं तसं.
कापूस होता सगळा.